बायकोच्या मृत्यूनंतर माधवराव एकटे पडले होते आणि आता ते पूर्णपणे आपल्या मुलांवर अवलंबून होते. पण वेळ पुढे चालूच होता आणि माधवरावांचा संसार वेगळ्या वळणावर आला. त्यांचं वय वाढत होतं. एक दिवस ते बसून विचार करत होते की मी जिवंत असताना माझ्या मुलांच्या नावावर सगळी संपत्ती करून द्यावी, नाहीतर माझ्या मृत्यूनंतर ते कोर्ट कचऱ्यामध्ये भटकत राहतील. म्हणून त्यांनी सर्व संपत्ती मुलांच्या नावावर करून दिली. पण मुले त्यांच्याशी असे काही वागले शेवटी की तुमच्या अंगावर काटा उभा राहील. पुढे काही खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, माधवरावांकडे भरपूर पारंपरिक जमीन होती आणि ते चांगले पैसेवाले होते, पैसेही चांगले कमवायचे. त्यांचं लग्न झालं होतं आणि ते आपल्या बायकोसोबत एका मोठ्या घरात राहत होते. माधवराव नेहमी लोकांना मदत करणारा माणूस म्हणूनच ओळखले जात होते आणि मदतीवर त्यांना खूप भरवसा होता, विश्वास होता. हळूहळू वेळ जात गेला आणि त्यांची चारही मुली मोठी झाली. त्यांना चार मुलं झाली. माधवरावांनी त्यांची नीट प्रकारे काळजी घेतली, त्यांना चांगलं शिक्षण दिलं, मोठं केलं, व्यवस्थित शिक्षण दिलं. त्यांना असं वाटायचं की नंतर त्यांना मुले वृद्धापकाळात त्यांना आधार देतील, त्यांना सांभाळतील, त्यांची काळजी घेतील. हळूहळू मुले मोठी झाली. मुलं मोठी झाली आणि त्यांची लग्न झाली. लग्न होण्याच्या योग्य वयात पोहोचली. मग माधवरावांनी हळूहळू आपल्या मुलांची लग्न लावली. लग्नानंतर मुले आणि सुना सगळे त्याच घरात राहू लागले. आधी फक्त माधवराव, त्यांची बायको आणि मुले एवढेच घरात राहत होते. पण आता चार मुलं आणि त्यांच्या बायका मिळून 12 जण घरात झाले होते आणि घर मोठ्या कुटुंबाने भरून गेलं. घरात सगळीकडे आनंदाचं वातावरण असायचं आणि माधवरावांचं घर व्यवस्थित चालत होतं. माधवराव घरात असताना सगळे सदस्य शांतपणे राहायचे, कारण त्यांच्या घरात त्यांचा चांगलाच दरारा होता. पण काळ बदलत गेला आणि एके दिवशी त्यांच्या बायकोने हे जग सोडून त्यांना सोडून गेल्या. बायको नसताना माधवराव एकटे पडले आणि आता ते पूर्णपणे आपल्या मुलांवर अवलंबून राहायला लागले होते. पण वेळ पुढे चालूच होता आणि माधवरावांचा संसार वेगळ्या वळणावर आला. त्यांचं वय वाढत होतं. एक दिवस ते बसून विचार करत होते की मी जिवंत असताना माझ्या मुलांच्या नावावर माझी सगळी संपत्ती करून द्यावी, नाहीतर माझ्या मृत्यूनंतर ते कोर्ट कचऱ्यांमध्ये भटकत राहतील, त्यांना त्रास होईल. या विचाराने माधवरावांनी एक दिवस आपल्या सगळ्या मुलांना बोलावून घेतलं. मुलांना बोलावून त्यांनी म्हटलं, बाळांनो, माझ्या नावावर असलेले सगळं शेत मी तुमच्या नावावर करून द्यायचं ठरवलंय. आतापर्यंत माधवरावांची मुलं माधवरावांची खूप छान काळजी तरी घेत होते. त्यांच्या कोणत्याही गरजेला पूर्ण करण्यास त्यांना काही अडचण वाटत नव्हती. जेव्हा माधवरावांनी आपली इच्छा व्यक्त केली तेव्हा मुलांनी त्यांना होकार दिला आणि म्हणाले, ठीक आहे बाबा, जर तुम्हाला तसंच करायचं असेल तर करूया. मग दुसऱ्या दिवशी माधवराव आपल्या मुलांसोबत तहसीलदार ऑफिसमध्ये गेले. तिथे त्यांनी पारंपरिक जमिनीचं विभाजन करून ती मुलांच्या नावावर नोंदवली. आता शेत जमीन मुलांच्या नावावर झाली होती, पण घर आणि गावातील जमीन अजूनही माधवरावांच्या नावावरच होती.
हळूहळू वेळ पुढे जात होता आणि त्याच्या चारही मुलांनी त्यांची छान सेवा सुरूच ठेवली होती. त्यांना व्यवस्थित जेवण द्यायचे, काळजीपूर्वक आंघोळ घालायची आणि त्यांची नीट काळजी घ्यायची. जर ते आजारी पडले तर डॉक्टरांकडे घेऊन जाऊन त्यांचे उपचारही करून द्यायचे. पण मुलांच्या मनात एक विचार वारंवार येत होता. घर आणि गावातील जमीन अजूनही वडिलांच्या नावावर होती आणि ती त्यांना आपल्या नावावर करून घ्यायची होती. पण माधवरावांच्या कडक स्वभावामुळे कुणालाही थेट हे सांगण्याची त्यांना हिंमत होत नव्हती, कारण माधवरावांचा स्वभाव थोडा हटके आणि कणखर होता. माधवराव कोणत्याही प्रकारच्या गोष्टी सहन करायला जास्त त्रास होत होता. पण म्हणतात ना, जेव्हा एखादी गोष्ट मनात रुजते ती कधी ना कधी समोर येतेच. तसंच काही माधवरावांच्या बाबतीत झालं. एके दिवशी माधवराव हॉलमध्ये बसले होते. त्याचवेळी त्यांची मुलं खोलीत आपापसात बोलत होती. ते म्हणत होते, चांगलं होईल जर बाबा गावातील घर जमीन आपल्या नावावर करून देतील, नाहीतर त्यांच्या मृत्यूनंतर आम्हाला इथं तिथं फिरावं लागेल. ही गोष्ट माधवरावांच्या कानावर पडली. त्यांनी यावर विचार सुरू केला आणि मुलांना बाहेर बोलवलं. ते म्हणाले, बाळांनो, तुम्ही जे म्हणत होतात ना तेही बरोबरच आहे. ही जमीन मी तुमच्या नावावर करून देतो. आता माझे दिवस हळूहळू कमीच होत चाललेले आहेत आणि माझी नातवंडही आता मोठी होत आहेत. या जमिनीचा मला काहीच उपयोग नाही. माझ्या नावावर असली काय आणि तुमच्या नावावर असली काय? आज नाही तर उद्या नक्कीच मी तुमच्या नावावर करणारच आहे ना. म्हणूनच मी ती आता ह्या माझ्या आयुष्यात माझ्या तुमच्या नावावर करतो. हे ऐकून माधवरावांची सगळी मुले खूप आनंदी झाली आणि या गोष्टीसाठी लगेच तयार झाली. मग दुसऱ्या दिवशी माधवराव आपल्या मुलांसोबत तहसीलदार कार्यालयात गेले. तिथे गावातील जमीन आणि घर मुलांच्या नावावर समान वाटप करून दिलं त्यांनी. आता सगळी जमीन मुलांच्या नावावर झाली होती. पण त्याचबरोबर माधवरावांच्या आयुष्यात मग अडचणी सुरू झाल्या होत्या. जेव्हा जमिनीचे हक्क मुलांकडे गेले, घराचा हक्क मुलांकडे गेला, त्या माधवरावांची कदर कमी झाली. आधी घरात त्यांना जशी सन्मानाने वागवलं जात असायचं तशी वागणूक आता राहिली नव्हती. मुलांपैकी कोणी त्यांना घाबरत नव्हते, कारण आता त्यांच्या नावावरची सगळी जमीन त्यांची नव्हती, तर ती मुलांच्या नावावर झाली होती. माधवरावांना खूप भीती वाटत होती की तेच जमीन तो दुसऱ्याला कोणाला तरी देईल. पण आता सगळी जमीन त्यांच्या नावावर असल्यामुळे त्या भीतीने त्यांनी ती जागाही सोडून दिली होती. माधवरावांची घरात किंमत हळूहळू कमी होत चालली होती. त्यांच्या मुलांच्या बायकाही म्हणजे त्यांच्या चारही सुनाही त्यांना सन्मानही देत नव्हत्या. हळूहळू परिस्थिती इतकी बिघड झाली की माधवरावांना शिळ्या अन्नावर जीवन जगावं लागत होतं. मुलांच्या ताटातलं त्याला दिलं जात होतं.
किंवा कित्येक दिवस आधीचं शिळं अन्न त्यांच्यासमोर ठेवलं जायचं. हे सगळं पाहून माधवरावांच्या मनात फार दुःख झालं होतं. पण आता तो मुलांना काही सांगू शकत नव्हता, बोलू शकत नव्हता, कारण मुलंही मोठी झाली होती आणि माधवराव फक्त त्या घरात काही दिवस ढकलत होती. कधीकधी ते आपल्या बायकोची आठवण काढून रडत असायचे आणि स्वतःशीच बोलत असायचे, तू आधी जगातून निघून गेलीस, पण माझं आयुष्य अजून अजून वाईट करून ठेवलंय. हळू आणखी काही दिवस गेले. एक दिवस त्यांचा मुलगा त्यांच्या शेजारी जात होता. तेव्हा माधवराव म्हणाले, बाळा, माझ्या पायांना खूप त्रास होतोय, थोडं पाय दाबून देतोस का? त्यावर त्यांचा मुलगा म्हणाला, बाबा, माझ्याकडे खूप कामं आहेत, तुमचं हे काम एक काम उरलंय का? ही गोष्ट माधवरावांच्या मनाला खूप लागली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडू लागले. पण त्यांचा मुलगा त्यांचे अश्रू पाहून कुठलाही विचार न करता तसंच तिथून निघून गेला. काही दिवसांनी माधवरावांनी दुसऱ्या मुलाला बोलावून म्हणाले, बाळा, मला आंघोळ करून 8-10 दिवस झाले आहेत. माझ्या हातापायांनी नीट काम करायचं थांबलंय, नीट काम करता येत नाही. तू मला व्यवस्थित आंघोळ घालून दे. पण त्यांचा मुलगा त्यांना नकार देत होता. तो म्हणाला, माझ्याकडे वेळ नाही आहे. या सगळ्या गोष्टीमुळे माधवराव खूप दुःखी झाले. त्यांच्या मनाची अवस्था आणखी वाईट होत गेली. माधवराव देवांना प्रार्थना करू लागले, हे देवा, माझा वेळ आता पूर्ण कर आणि आता मला लवकर तुझ्याकडे बोलव. हळूहळू वेळ जात होता. त्याच दरम्यान माधवची चारही मुलं आणि त्यांच्या बायका एकत्र बसून बोलत होते. हा म्हातारा आता कधी मरेल? यानं आपलं जीवन फक्त त्रासदायक करून टाकले. हे ऐकून माधवरावांना फार वाईट वाटलं. ते आता खूपच वृद्ध झाले होते. त्यांना वारंवार खोकला येत होता आणि त्यांना अन्न पाणी देणं त्यांना कंटाळवाणं वाटू लागलं होतं सुनांना. त्यामुळे त्यांच्या मुलांना आणि सुनांना त्यांच्याबद्दल राग राग करू लागले होते. राग येऊ लागला होता. ते फक्त खाटेवर पडून असायचे. घरातली कोणतीही मुलं त्यांच्याजवळ जाऊन बोलायची नाहीत. माधवराव कधीकधी बसून नातवंडांना जवळ बोलवण्याचा प्रयत्न करायचे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचे. पण मुलांच्या बायका त्यांना थांबवत म्हणायचे, आजोबा आजारी आहेत, तुम्ही जाल तर तुम्हालाही आजार होईल. त्यामुळे नातवंड देखील त्यांच्यापासून दूर राहू लागली, त्यांच्याबद्दल तिरस्कार करू लागली. हळूहळू काही वेळ गेला. एके दिवस एकदा त्यांच्या घरी एक भंगार विकणारा आला. तो जोरजोरात ओरडत होता, भंगार जुनी वस्तू विकायची आहे का? त्याचा आवाज ऐकून माधवचा नातू पटकन घरातून बाहेर आला आणि त्याला म्हणाला, तुम्ही माझ्या आजोबांना तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता का? हे ऐकून भंगारवाला हसून म्हणाला, हो बाळा, जर तुमच्या आजोबांना विकायचं ठरवलं ना तर मी त्यांना माझ्याबरोबर घेऊन जाईन. भंगारवाला लहान मुलाशी थट्टा करत होता. पण ही गोष्ट माधवरावांच्या मोठ्या मुलाला ऐकू आली. तो लगेच बाहेर आला. तेव्हा त्याने त्या भंगारवाल्याला विचारलं, खरंच का रे, तू आमच्या वडिलांना तुमच्यासोबत घेऊन जाल का? हे ऐकून भंगारवाला थोडा थक्क झाला, पण थोडा विचार करून म्हणाला, खरंच तुम्ही तुमच्या वडिलांना विकायला तयार आहात? तुम्हाला विकायचं तुमच्या वडिलांना? माधवचा मुलगा म्हणाला, हो, आम्ही थट्टा करत नाही. हे ऐकून भंगारवाला म्हणाला, ठीक आहे, मी त्यांना माझ्यासोबत नेण्यास तयार आहे.
मग माधवचा मुलगा त्यांच्याशी मोलमजुरी करण्यात लागला. त्याने आपल्या वडिलांकडे इशारा करून भंगारवाल्याला दाखवले आणि म्हणाला, हे आहेत आमचे वडील. तुम्ही त्यांना किती पैशात घेऊन जाल? किती पैशात घेऊन जाऊ शकता? भंगारवाला म्हणाला, वडील तुमचे आहेत, तुम्हीच त्यांची किंमत ठरवा. जी किंमत तुम्ही सांगाल ती मी मोजेल. असं माधवरावांचा मुलगा म्हटल्यानंतर माधवरावांचा मुलगा म्हणतो, मग त्यांचा मुलगा म्हणतो, जर तुम्हाला आमचे वडील विकत घ्यायचे असतील तर तुम्हाला 5,000 रुपये द्यावे लागतील. हे ऐकून भंगारवाला त्या किमतीवर खरेदी करायला तयार होतो, पण तो एक दिवसाचा वेळ मागतो. म्हणतो, मी तुम्हाला एक दिवसाचा वेळ देतो, तुम्ही नीट विचार करा आणि मग मला कळवा. उद्या याच वेळी मी इथे येईन, मग तुम्ही ठरवा तुम्हाला तुमचे वडील विकायचे आहेत की नाही. असे सांगून भंगारवाला तिथून निघून जातो. माधवचा मोठा मुलगा आपल्या सगळ्या भावंडांना सगळ्यांना एकत्र बोलावतो. तिथं या विषयावर चर्चा सुरू होते. तो म्हणतो, भंगारवाला म्हणतोय की तो वडिलांना खरेदी करायला तयार आहे, तो त्यांना घेऊन जायचं म्हणतोय. मला वाटतं त्यांना विकणंच बरं होईल. यावर सगळे भाऊ आणि कुटुंबातील सगळेच लोक सहमत होतात. सगळे एकदम म्हणतात, हो, हेच बरं होईल, म्हातारा तरी इथून निघून जाईल आणि वरून आपल्याला काही पैसेही मिळतील, असं माधवरावांच्या मुलांनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी भंगारवाला परत त्या रिक्षासह माधवरावांच्या घराजवळ येतो. घराच्या दारात उभा राहून तो विचारतो, तुम्ही निर्णय घेतलाय का? तुम्ही काय ठरवलंय? तुमचे वडील तुम्हाला विकायचे आहेत का? विकायचे आहेत की नाही? यावर माधवचा मुलगा भंगारवाल्याला म्हणतो, हो हो, आम्हाला आमच्या वडिलांना विकायचं आम्ही ठरवलं आहे. तू नक्कीच त्यांना घेऊन जाऊ शकतोस. भंगारवाला त्यांच्यासोबत 5,000 रुपये घेऊन येतो. तो पैसे माधवरावांच्या मुलांच्या हातात देतो आणि म्हणतो, आजपासून ते वडील माझे वडील आहेत, आता त्यांच्यावर तुमचा काही हक्क नाही. हे ऐकून माधवरावांच्या मुलांनी ती रक्कम मोजायला सुरुवात केली आणि आनंदाने म्हणाले, हो, घेऊन जा, घेऊन जा या म्हाताऱ्याला, याचे इथे काहीच उपयोग उरला नाही आहे. माधवराव खाटेवर बसून सगळं पाहत होते, पाहत असतात. हे सगळं पाहून ते ऐकत राहतो. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, पण ते काहीच बोलत नाही. मग ते थरथरत खाटेवरून उठतात, आपले थोडेफार सामान घेतात आणि भंगारवाल्यासोबत जायला तयार होतात. भंगारवाला त्यांना बाबा म्हणतो. बाबा म्हणत त्यांना रिक्षामध्ये बसवतो. माधवराव रिक्षामध्ये बसतात आणि भंगारवाला रिक्षा घेऊन निघून जातो. मग भंगारवाला आपली रिक्षा घेऊन घरी पोहोचतो. त्या भंगारवाल्याचं नाव रमेश असतं. रमेश घरी पोहोचतो आणि घराच्या दाराजवळ जाऊन आपल्या बायकोला आवाज देतो, अगं मी बाबांना घेऊन आलोय. हे ऐकून रमेशची बायको आनंदी घराबाहेर आली. सगळ्यात आधी माधवरावांच्या पायांना स्पर्श करते आणि पाय धरल्यावर आदराने रिक्षातून खाली उतरवते आणि घरात घेऊन जाते. घरात माधवरावांसाठी एक मौसर बिछाना आधीच तयार केलेला असतो. ती त्यांना त्या बिछाण्यावर बसवते. हे सगळं पाहून माधवराव आश्चर्यचकित होतात.
मनात विचार येतो, हे सगळं काय चाललंय? रमेश जो भंगार विकणारा होता, त्याने आधीच आपल्या बायकोला सांगून ठेवलं होतं की चार मुलं आपल्या वडिलांना विकायला तयार आहेत, त्यांना त्यांच्या वडिलांना विकायचे आणि ती मुलं उद्यापर्यंत विकून देणार आहेत. त्यानंतर रमेश आणि त्याची बायको मिळून विचार करतात आणि मग त्या विचार करून त्याच्या बायकोला सांगतो की मी उद्या घेऊन येतो. म्हणून त्यांची बायको आज त्यांच्यासाठी चांगलं जेवण बनवते. त्यांना चांगलं जेवण वाढवलं जातं. बऱ्याच दिवसांनी माधवरावांना असं चविष्ट जेवण मिळालेलं असतं. हे अन्न खाताना माधवरावांच्या डोळ्यातून अश्रू बाहेर येऊ लागतात. ते पाहून रमेश त्यांचे अश्रू पुसतो आणि म्हणतो, बाबा, आजपासून तुम्ही कोणती काळजी करू नका. तुम्ही स्वतःचे वडील, माझे स्वतःचे वडील नाहीत, पण मी तुमची नक्कीच सेवा करेन. आजपासून तुम्ही माझे बाबा आहात आणि मी तुमचा मुलगा आहे. रमेशच्या या शब्दाने माधवरावांच्या मनाला खूप ताकद मिळते. त्यानंतर रमेश माधवरावांना चांगले आंघोळ घालतो, स्वच्छ कपडे घालतो आणि प्रेमाने आदराने त्यांना आपल्या घरी ठेवतो. माधवरावांना त्यांच्या घरी ते खूप छान ठेवतात. आता ते पाहून खूपच आश्चर्यचकित होतात आणि विचार करतात की ज्यांना मी एवढी संपत्ती दिली त्यांनी मला विकून टाकलं, पण हा मुलगा ज्याने पैसे देऊन मला विकत घेतलं तो मला इतक्या छान पद्धतीने ठेवतो. माझ्या सख्या मुलांनाही मला माझी काळजी घेतली नाही. काही दिवसांनी त्या गावात जिथे माधवराव राहायचे तिथे मेळा लागतो. त्या मेळ्यासाठी रमेश माधवरावांना तयार करतो आणि म्हणतो, बाबा, आज आपण मेळा बघायला जाऊया. त्यानंतर माधवराव म्हणतात, हो जाऊया. माधवराव रमेशसोबत जायला तयार होतात. रमेश त्यांना आपल्या रिक्षामध्ये बसवतो आणि मेळ्याच्या आत फिरवतो. मेळ्यामध्ये फिरताना माधवराव एका झुल्याकडे पाहू लागतात. रमेश हे पाहतो की माधवराव झुल्याकडे बघतायत. तो त्यांना विचारतो, बाबा, तुम्हाला त्यात बसायचे का? पण माधवराव नकार देतात आणि म्हणतात, नाही बाळा, आता माझं वय जास्त झालंय, मी कशाला झुल्यावर बसू? पण रमेश त्यांची भावना समजून घेतो आणि म्हणतो, बाबा चला, तुम्ही जर झुल्यात बसलात तर मी तुमच्यासोबत बसेन. मग माधवराव पाळण्यामध्ये बसायला तयार होतात. रमेश दोन तिकीटं काढतो, एक स्वतःसाठी आणि एक माधवरावांसाठी. तो त्यांची खूपच काळजी घेऊन पाळण्यात बसतो. पाळणा फिरायला लागतो. मग रमेश माधवरावांना घेऊन घरी परत येतात. घरी आल्यावर रमेश आपल्या बायकोला म्हणाला, बाबांसाठी काहीतरी जेवण बनव. पण त्याचवेळी माधवराव म्हणतात, बाळा, मेळ्यात आपण भरपूर काही खाल्लेलं आहे रे, त्यामुळे मला अजून काही भूक नाही. जेवण बनवून काही उपयोग नाही. पण रमेश आग्रहाने म्हणाला, बाबा थोडं तरी खा ना, तुम्ही काही खाल्लं नाही तर आम्हाला समाधान मिळणार नाही. मग रमेश आपल्या बायकोला जेवण बनवायला सांगितलं आणि मग स्वतःच्या हाताने थोडं थोडं करून माधवरावांना तो खाऊ घालू लागला. हे पाहून माधवरावांच्या डोळ्यात अश्रू येतात. ते स्वतःला थांबवू शकत नाही आणि विचार करायला लागतात, अखेर रमेशने माझ्यात काय पाहिलं की तो माझी इतकी सेवा करतोय? मग ते रमेशला विचारतात, बाळा, जर तुला वाईट वाटणार असेल तर मी तुला काही विचारू शकतो का? हे ऐकून रमेश म्हणतो, बाबा तुम्ही काही विचारू शकता, विचारा ना, शेवटी मी तुमचाच मुलगा आहे ना. त्यावर माधवराव विचारतात, बाळा मी तर तुला काहीच दिलं नाही रे, माझ्याकडे संपत्ती पण काही नाही आहे, माझ्या नावावर काहीच नाही आहे, तर तू मला इथे तुझ्यासोबत का आणलंस? हे ऐकून रमेशच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि तो मोठमोठ्याने रडू लागतो. माधवराव रमेशला अश्रू पुसायला सांगतात आणि म्हणतात, बाळा जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर. मी काही चुकीचं विचारलं असेल तर त्यासाठी मी खरंच खूप मला वाईट वाटतंय. पण त्याचवेळी रमेश माधवरावांना सांगू लागतो की बाबा, यात तुमची काहीही चूक नाही हो. तुमचे हे ऐकून मला माझे जुने दिवस आठवले. 10 वर्षापूर्वी माझे वडील होते आणि त्यावेळी मी खूपच दारू पित होतो. दारू पिऊन इकडं तिकडे भटकत राहायचो. माझ्या वडिलांचा मी एकुलता एक मुलगा होतो. मला अशा अवस्थेत पाहून माझे वडील खूपच चिंतेत राहायचे. त्यांच्या चिंतेमुळेच त्यांना हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅकमुळे ते या जगातून निघून गेले. पण मला समजले की माझ्या वडिलांना हार्ट अटॅक झाला तोही माझ्यामुळेच, कारण मी खूप दारू पिऊन भटकत होतो. तेव्हा मी ठरवलं की आता दारू पूर्णपणे सोडेन. पण तरी एक गोष्ट मला सतत त्रास देत राहिली की माझ्या वडिलांचा मृत्यू माझ्यामुळे झाला, त्याला कारणीभूत फक्त मी होतो. जर मी दारू पिणं सोडलं असतं आणि त्यांच्यासोबत छान वेळ घालवला असता तर आज ते माझ्याबरोबर जिवंत असते. पण जेव्हा तुमच्या मुलाने मला सांगितले की तो तुम्हाला विकण्याचा विचार करत आहे, तेव्हा मी लगेच ठरवलं की मी तुम्हाला घेऊन येणार. मला तुमच्या रूपात वडिलांचं प्रेम तरी मिळेल आणि तुमच्या मुलांना त्यांच्या जबाबदारीतून सुटका देखील मिळेल. म्हणूनच मी तुम्हाला इथे आणलं आणि तुमची सेवा करत आहे. हे ऐकून माधवराव खूप भावूक होतात आणि एकदमच रमेशला आपल्या मिठीत घेतात. काही दिवसांनी माधवरावांच्या 4 मुलांकडे एक माणूस येतो आणि त्यांना सांगतो की तुमच्या वडिलांची 2 एकर जमीन आहे आणि त्या 2 एकर जमिनीवर कोणीतरी मोठी फॅक्टरी उभारू इच्छित आहे, त्यामुळे त्या जमिनीला खूपच चांगली किंमत मिळणार आहे. तुमच्या वडिलांची ती जमीन जर तुम्ही आम्हाला विकलीत तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. असं ऐकून माधवरावांची चारही मुलं खूप आश्चर्यचकित होतात, कारण त्याच्या वडिलांनी कधीही या जमिनीचा उल्लेख केला नव्हता किंवा मुलांना त्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. ही जमीन नेमकी कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी ते कुतूहलाने त्या व्यक्तीला विचारतात. त्यानंतर तो व्यक्ती त्यांना कागदपत्रे दाखवतो. कागदपत्रे पाहून त्यांना समजते की माधवरावांनी खरंच कुठेतरी 2 एकर जमीन खरेदी केली आहे.
हेच एक समजल्यावर ते ठरवतात की आता आपण आपल्या वडिलांना शोधू आणि त्यांच्या नावावर असलेली ही जमीन आपल्या नावावर परत एकदा करून घेऊ, असं ठरवून ते माधवरावांना शोधायला ते इकडे तिकडे फिरू लागतात. त्या भंगारवाल्याला शोधू लागतात. शेवटी एखाद्या माणसाने त्यांना सांगितले की माधवराव त्या सध्या त्या भंगाराचा व्यवसाय करणाऱ्या रमेश माणसासोबतच राहतात. मग ते त्या रमेशचा शोध घ्यायला सुरुवात करतात. हे कळताच सगळं कुटुंब एका गाडीने रमेशच्या घरी जातं. तिथे पोहोचल्यावर ते मोठ्याने आवाज काढून माधवरावांना हाक मारतात. त्यावेळी रमेश घरातच असतो. हाक ऐकून तो लगेच बाहेर येतो आणि पाहतो की माधवरावांची मुलं आली आहेत. रमेश त्यांना मोठ्या आदराने आत नेतो आणि माधवरावांच्या जवळ बसवतो. माधवराव मुलांकडे पाहून विचारतात, बोला बाळांनो, तुम्ही इथे का आलात? समाधान झालं नाही का मला भंगारवाल्याला विकून? का आता अजून काही उरले ज्यासाठी तुम्ही माझ्याकडे आला आहात? तेव्हा त्यांचा मोठा मुलगा म्हणतो, बाबा बाबा, आम्हाला कळले की तुमच्या नावावर 2 एकर जमीन आहे आणि जी कोणी विकत घ्यायला इच्छुक आहे ना, ते त्यासाठी चांगले पैसेही देत आहेत. हे ऐकून माधवराव थोडे आश्चर्यचकित होतात, कारण त्या जमिनीबद्दल ते बरेच वर्ष आधीच विसरले होते. ती जमीन त्यांना त्यांच्या पत्नीच्या वडिलांनी हुंड्यात दिली होती आणि त्यांच्या नावावर केली होती. पण तेव्हा माधवरावांनी ती जमीन घेण्यास नकार दिला होता. त्यांनी ती जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली होती, पण ते ते विसरले होते आणि म्हणाले होते की ही जमीन तुम्हीच सांभाळा आणि तुम्ही त्यावर शेती करा, मी ही जमीन कधीच घेऊ शकत नाही. आता माधवराव वाटते की ही 2 एकर जमीन तीच आहे. तेव्हा ते आपल्या मुलांना म्हणतात, हो, ही जमीन आहे, माझीच आहे आणि मला ती हुंड्यात मिळाली आहे. मग मुलं म्हणतात, त्या जमिनीला चांगला भाव मिळतोय बाबा, म्हणूनच तुम्ही ती जमीन आमच्या नावावर करा. हे ऐकून मात्र माधवरावांचा राग खूप रागवतात आणि म्हणतात, मी तुम्हाला एवढी जमीन आधीच दिली आहे, तरीसुद्धा तुम्ही या लहानशा जमिनीच्या मागे लागले आहात का? मी आता तुम्हाला फुटकी कवडीही देणार नाही. मी तुम्हा लोकांकडून तुम्हा लोकांना खूप मोठं केलं, तेच आता तुम्ही हे पाहायला लावलं का? ज्या वडिलांनी तुम्हाला सगळं दिलं त्यांना तू दुसऱ्यांना विकलंस. तुमच्या या वागण्याची अक्कल तुम्हाला कधी येईल? जेव्हा तुमची मुलं तुमच्याशी तसं वागतील ना तेव्हा. हे ऐकून माधवराव रमेशला हाक मारतात आणि म्हणतात, बाळा, या लोकांना घराच्या बाहेर काढून टाक, मला त्यांचा चेहरा पाहायचा नाही. रमेश त्यांना म्हणतो, माझ्या वडिलांनी सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही इथून निघून जा. असं म्हणत तो त्यांना धक्का मारून बाहेर काढतो. त्यानंतर ती मुलं निराश चेहऱ्याने तिथून निघून जातात. मग माधवराव रमेशला म्हणतो, बाळा, आता आपल्याला तहसीलदार कार्यालयात जावं लागेल. मी ही जमीन तुझ्या नावावर करणार आहे. रमेश आधी नकार देतो, म्हणतो, बाबा काही हरकत नाही, तुम्ही जमीन त्यांच्या नावावर करून द्या हो तुमच्या मुलांच्या. पण माधवराव आपल्या निर्णयावर ठाम राहतात आणि हट्ट धरतात. अखेर रमेश त्यांना घेऊन तहसीलदार कार्यालयात जातो आणि माधवराव ती जमीन रमेशच्या नावावर करून देतात. जसं जमीन रमेशच्या नावावर होते ही बातमी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते जो त्या जागेवर फॅक्टरी उभारण्याची योजना करत होता.
मग तो रमेशकडे येतो आणि विचारतो, तू ती जमीन विकायला तयार आहेस का? रमेश आपल्या वडिलांचा सल्ला घेतो आणि म्हणतो, बाबा, जर तुम्हाला बरोबर वाटतं तर मी जमीन विकून टाकतो. चांगले पैसे मिळतील आणि त्याने आपण इथे भरपूर जमीन घेऊ शकतो. एक छान घर देखील बांधू शकतो. माधवराव आनंदाने म्हणतात, बाळा, तुला जे योग्य वाटते ते करू शकतोस तू. तू माझा खरा मुलगा आहेस. मग रमेश ती जमीन विकतो आणि खूप पैसे मिळवतो. त्या पैशाने तो आपल्या गावात मग आणखी काही थोडीशी जमीन घेतो आणि मग एक छान घरही त्या ठिकाणी बांधतो. त्या घरात सगळे खूप आनंदाने राहतात आणि हसत खेळत राहतात. तर मित्रांनो, ही होती एक गोष्ट एक वडिलांची आणि त्यांच्या चार मुलांची, ज्यांनी आपल्या वडिलांना एका भंगारवाल्याला विकलं. पण त्या भंगारवाल्या रमेशने त्यांना खरंच मुलासारखं प्रेम दिलं आणि त्यांची सेवा केली. त्यामुळे त्याला त्याचं फळही मिळालं. आईवडिलांची जितकी सेवा कराल ना तितकंच पुण्यही तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच आईवडिलांची सेवा करायला हवी ना, की माधवरावांच्या मुलांसारखं भंगारवाल्याला विकून द्यावं बाबांना? किती भयानक गोष्ट आहे ही. पण माधवरावांनी शेवटी मुलांना चांगलाच धडा शिकवला होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, माधवरावांनी जे काही केलं ते योग्य होतं की अयोग्य? कमेंट करून नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.